ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खालापूर येथे चालणारी ड्रग्ज फॅक्टरी उद्ध्वस्त करत बटाटा व चाचा चौधरी या टोळक्यांना नवी मुंबई पोलिसांनी अटक केली. बंद पडलेल्या कंपनीत व रो हाऊसमध्ये त्यांच्याकडून मेफेड्रॉन ड्रग्ज बनवण्याची फॅक्टरी चालवली जात होती. रायगड पोलिसांनीही त्या ठिकाणाहून ड्रग्जचा साठा जप्त केल्याने खालापूर खोपोलीमधून निर्मनुष्य परिसर ड्रग्ज फॅक्टरीचा हब ठरत असल्याचे चित्र दिसू लागले आहे. नवी मुंबईत चालणारे ड्रग्ज विक्रीचे रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांना कारवाईची मोकळीक दिल्याने अंमली पदार्थ विरोधी पथकाने वर्षभरापासून कारवाईचा धडाका लावला आहे. त्यामध्ये तीन डिसेंबरला एका ड्रग्ज विक्रेत्याला पनवेलमधून अटक करण्यात आली. त्यांची साखळी उघड करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीरज चौधरी व त्यांचे पथक तयार केले होते. त्यांनी हाती लागलेल्या माहितीवरून खालापूरमधून ढेकू गावातील बंद कंपनीवर छापा टाकल्याने तेथे चालणारी ड्रग्ज फॅक्टरी उघड झाली. शिवाय लॅबचीही माहिती समोर येताच उंबरे गावातील फार्म हाऊसवर छापा टाकला असता तळघरात चालणारी लॅब उघड झाल्याने गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी सांगितले. ड्रग्ज विक्रीच्या पैशातून सैफुद्दीनने खालापूरमध्ये फार्म हाऊस घेतल्यानंतर काही महिन्यांपासून त्या ठिकाणी तो ड्रग्ज तयार करून विक्रेत्यांना पुरवत होता. यामध्ये चाचा चौधरी हा त्याचा मुख्य साथीदार असून त्यालाही यापूर्वी दोनशे अडतीस किलोच्या ड्रग्जमध्ये पालघरमध्ये अटक झाली होती. तो वर्षभरापासून जामिनावर सुटला असता दोघे एकत्र येऊन थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर पार्ट्यांमध्ये पुरवण्यासाठी ड्रग्ज बनवण्याच्या कामाला लागले होते. त्यांच्या इतर चार साथीदारांना देखील पोलिसांनी अटक केली असून त्यात कच्चा माल पुरवणारे विक्रेते आदींचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वीच रायगड पोलिसांनी देखील खोपोलीच्या ढेकू गावात छापा टाकून दोनशे अठरा किलोचा ड्रग्जचा साठा पकडला. तर परिसरात अद्यापही काही ठिकाणी ड्रग्ज फॅक्टरी चालत असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. सदरचा भाग निर्मनुष्य व मुंबई व नवी मुंबईला लागूनच असल्याने त्या ठिकाणी ड्रग्ज तयार करून ते मुंबईला पुरवले जात आहे. शादाब सईद सय्यद राहणार मुंब्रा, सोहेल मुनवर अली लांबे राहणार बदलापूर, वजहुल वफा चौधरी राहणार मुंब्रा, सैफुल्ला शेख उर्फ सैफ बटाटा राहणार मुंबई, मोहसिन अन्सारी मुंब्रा, सिद्धा पाल बदलापूर अशी आरोपींची नावे आहेत.
ड्रग फ्री नवी मुंबई हे जे आपलं अभियान नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये सुरू आहे, याचाच एक भाग म्हणून तीन बारा दोन हजार तेवीस रोजी एक व्यक्ती हा त्याच्या ताब्यातलं एम डी हे जे नार्कोटिक सबस्टन्स आहे हे विकायला पनवेल या ठिकाणी येणार असल्याची माहिती आमच्या नार्कोटिक सेलचे पी आय नीरज चौधरी यांना मिळाली. त्यावरनं जेव्हा त्यांनी अ, सापळा लावून कारवाई केली, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीकडे त्यांना साधारणतः अ, सहा लाख दहा हजार नऊशे रुपये किमतीचा एकसष्ट पॉईंट नऊ ग्रॅम वजनाचा मेफॅड्रॉन हा अंमली पदार्थ मिळाला, ज्याचा गुन्हा जो आहे तो पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्यानंतर पुढे तपासामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की ही जी चेन आहे ती बदलापूर जिल्हा ठाणे व खालापूर खोपोली जिल्हा रायगड या ठिकाणपर्यंत जाते. खोपोली या ठिकाणची एक पेंटची जुनी कंपनी आहे, जी कंपनी बंद पडलेली होती. त्या कंपनीसोबत रेंट ॲग्रीमेंट एका आरोपीने केला आणि त्या ठिकाणी तो पेंट बनवणार आहे असं कारण सांगून कच्च्या मालापासनं एम डी तयार करण्याचा कारखाना त्या ठिकाणी त्यांनी टाकला. त्या कारखान्यावरती नार्कोटिक्स सेल नवी मुंबई पोलिसांनी रेड केली. तिथून पुढची लिंक लागली खालापूर येथे एक फार्म हाऊस आहे, तो फार्म हाऊस सुद्धा आरोपींनी रेंटवरती घेतला होता. त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं एम डी हे नार्कोटिक सबस्टन्स बनवण्याचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपण रेड केली. तर असं कच्चं साहित्य जे आहे ते तीनशे लिटर केमिकल आणि पंचवीस किलोग्रॅम पावडर असा साधारणतः चार लाख पं पंचेचाळीस लाख रुपये किमतीचा कच्चा माल आणि एकूण तयार केलेला फायनल प्रॉडक्ट एम डी पाच कोटी एकोणचाळीस लाख साठ हजार रुपये, पाच किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा एम डी पदार्थ, एवढा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक केलेली आहे. अटक केलेले सर्व आरोपी जे आहे ते फक्त बारावीपर्यंत क्वालिफाय आहे. त्यांनी कधी ते जेलमध्ये होते कुठल्या एन डी पी एसच्या गुन्ह्यामध्ये, तिथनं कधी इतर आरोपींच्या संपर्कात येऊन, कधी ऑनलाईन काही सेशन त्यांनी बघून एम डी नक्की बनतं कसं याचं ट्रेनिंग घेतलं. एक आरोपी जो आहे तो रेंट ॲग्रीमेंट करायचा, दुसरा आरोपी जो आहे तो त्याला कच्चा माल आणून द्यायचा, तिसरा आरोपी त्या कच्च्या मालापासून एम डीचा माल तयार करायचा, चौथा आरोपी तयार झालेला माल हा बाजारामध्ये पोचवायचा, पाचवा आरोपी तो पोचवलेला माल पुढे डिस्ट्रीब्यूट करायचा आणि सहावा आरोपी जो आहे तो कच्चा माल प्रोव्हाइड करणारा वेंडर होता. असे हे टोटल सहा आरोपी आहे, यांची मिळून चेन आहे. यामध्ये आणखी काही लोक सहभागी आहेत का किंवा अशा प्रकारचे कारखाने त्यांनी आणखी कुठे टाक टाकलेले आहेत का याचा आपण शोध घेतोय. नागरिकांना मी असं आवाहन करतो की त्यांच्या परिसरात कुठेही नार्कोटिक सबस्टन्स जर विकण्याचा काही प्रसंग किंवा काही त्यांना निदर्शनास येत असेल तर त्यांनी इमिजिएटली नवी मुंबई पोलिसांना वन वन टू वरती कॉन्टॅक्ट करून कळवावं. पालकांना जर त्यांच्या मुलाच्या वा बिहेवियरमध्ये काही चेंजेस दिसत असतील, मुलगा एकटा राहतो, रूमच्या बाहेर निघत नाही, चिडचिड करतो, डोळ्याच्या खाली ब्लॅक सर्कल्स दिसत आहेत, संगत चुकलेली आहे, असे काही जरी सिम्पटम्स ऑब्जेक्शनेबल दिसत असतील त्यांनी सुद्धा आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवावी. आपल्या आजूबाजूला जर बंद पडलेला फ्लॅट असेल किंवा कुठला कारखाना असेल, त्या ठिकाणी काही ऍक्टिव्हिटी कोणाची दिसत असेल तर त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं व त्याची सुद्धा माहिती जी आहे ती नवी मुंबई क्राईम ब्रांचला द्यावी. आम्ही येऊन ताबडतोब त्याची शहानिशा करू आणि ड्रग्ज फ्री नवी मुंबई हे जे आमचं अभियान आहे हे आम्ही यशस्वीरित्या राबवू.